बच्चू कडू थोड्याच दिवसात एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसतील. आमदार रवी राणा यांनी एक मोठा दावा केलेला आहे. कालच्या बैठकीदरम्यान शिंदे साहेबांसोबत जे 20-25 मिनिटं बच्चू कडूंशी बोलणं झालं त्यामध्ये ठरलेलं आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना फक्त वेठीस धरून बच्चू कडू यांनी आपल्या राजकीय रोट्या शेकल्या आहेत असं देखील रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. तर कालच्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत बच्चू कडू यांचं बोलणं झालेलं आहे, सर्व काही ठरलंय असा मोठा दावा रवी राणा यांनी केलेला आहे. तर थोड्याच दिवसात बच्चू कडू हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसतील असा देखील दावा त्यांनी केला आहे.
मंत्री होते दोन दोन वेळा, पालकमंत्री होते. 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंनी विदर्भात पाय ठेवला नाही. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याचं दुखणं पाहिलं नाही. शेतकऱ्याचा बांध वाहून गेला, जमीन वाहून गेली, शेतकरी वाहून गेला, पण 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचा पता नव्हता. तेव्हा बच्चू कडू एक शब्दही तोंडातून त्यांनी काढला नाही. आणि मला माहित आहे की आता शिंदे साहेबांचं या कालची जे सह्याद्रीमध्ये बैठक झाली, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं शेतकऱ्यासोबत आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी हे आम्ही करणारच आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. पण त्याच्यामध्ये जे 20-25 मिनिटाची शिंदे साहेबांसोबत बच्चू कडूंचं बोलणं झालं तर त्यांचं ठरलेलं आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचं फक्त वेठीस धरून बच्चू कडूंनी आपल्या राजकीय रोट्या शेकलेल्या आहे. थोड्या दिवसात पाहाल बच्चू कडू हे शिंदेसोबत दिसतील. कडू मंत्री होते दोन दोन वेळा.
Zee 24 Taas.